हां, आता कसं व्हिडिओ बनवणं बंद केलं आहे तू, तसंच व्हिडिओ बंदच ठेव. व्हिडिओ बनवूच नकोस तू ना, काहीच नको. व्हिडिओ बंद कर. 2-3 दिवस तुझे व्हिडिओ नाही आले ना, छान झालं एकदम, ऐकलं तुम्हाला सारखं, तर व्हिडिओ काय काढू नको. व्हिडिओ करणं बंदच कर, आपलं तसंच ठेव. तुला जर चांगले व्हिडिओ काढता तेच नसतील तर त्याला काय फायदाच नाही ना, बरोबर आहे का नाही? हां, आता चांगले व्हिडिओ काढलं तुला टाईम आहे का बघ ना, जमतं का चांगले व्हिडिओ काढायला? तुला जमत नाही ना बघ. हां, तसं तर आपले आता जुनेच व्हिडिओ रेग्युलर म्हणजे आहे ते काढत होतीस तू. आता तसं तुला जमत नाही आहे. करामती करायला जमतात, लय भांडणं करायला व्हिडिओ काढायला जमतात. आता तुला त्याच्यामध्ये चान्स नाही भेटला तर झालं, तुझे व्हिडिओ तू काढणं बंद केलं, बरोबर आहे का नाही? आता व्हिडिओ काढतीस का तू? नाही, बंद केलं कायमचंच. तर तसंच ठेव. तो याच्याने चांगले व्हिडिओ काढणं होणारच नाही आहेत गं, आणि तू चांगले व्हिडिओ काढू शकतच नाही आहेस तसे. तू असेच व्हिडिओ काढ आणि तू असेच व्हिडिओ काढून ठेवणार आहेस. चांगलं चांगले व्हिडिओ काढायचे, मस्तपैकी आपले व्ह्यूज कमवायचे, सबस्क्राईब कमवायचे. तर हे असले फालतूचे व्हिडिओ काढून काढून सगळा शो घालायला लागली. आ, कशाला उगं फालतूचे नखरे करायचे गं? जे आहे ते आपलं चालू ठेवायचं ना. जे तू व्हिडिओ करत होतीस ना पहिलेचे, मुलाचे घरात काय प्रॉब्लेम आहे सगळं ते ते ठेव ना तू. तसले कशाला व्हिडिओ ठेवती, तसले कशाला व्हिडिओ काढती? जे आहे रोजचे ते बनव ना. एक नखरा तर इतका अंगात भरलाय ना, लय भरलेला आहे नखरा. बोलणं आणि चालणं तसं ते नाजूकपणी हे ते लय ते म्हणजे सगळ्यांना काय वाटलं पाहिजे की बापरे, ही खूप इतकी गरीबवाणी बोलती, इतकी चांगली आहे आणि मीच किती आगावे. आ, कसं असतं, दिसतं तसं नसतं, लक्षात ठेवा. कधी पण लक्षात ठेवायचं, दिसतं तसं नसतं. तुझ्यामध्ये किती नखरा भरला आहे आणि तू कशी आहेस ना कशी नाही ते म्हणतात ना, दिसतं तसं नसतं. आणि प्लीज कमेंट करताना आहे ना, तुम्ही मला लोक नीट कमेंट करताना विचार करून करता. मला एक दोनच नालायक असे सबस्क्रायबर आहेत कदाचित. व्हिडिओ नीट करत जा, सॉरी, व्हिडिओला कमेंट नीट करत जा. कसलेही आलतू फालतू कमेंट माझ्या व्हिडिओला करायचे नाही. मी कोणाला काय वाईट बोलते का? मी कोणाचं नाव घेऊन बोलते का? तुम्ही कोण आहे मी ओळखते का?
तर प्लीज विचार करा आणि कमेंट करताना विचार करून करत जा. एक दोनच असे कमेंट फालतू येतात ते ते आपल्याला मला आवडत नाही, समजलं? मी तुम्हाला कोणाला काय बोलत नाही, मी तुम्हाला कोणाला काय म्हणत नाही. तर मला प्लीज माझ्या व्हिडिओला कमेंट घाण करत जाऊ नका. आणि काय नका घाण म्हणजे असेच नालायक लोक, म्हणजे काय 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 बाजिंदपणे काय नालायकपणे बोलतात. मी नाव घेतलं ना तर खूप हे होईल. मी ना व्हिडिओ असे बनवल ना इतकी व्हायरल होईल ना, उगाच तुमच्या नावाचं पंचनामा नको. आणि मला वाटत नाही आहे की माझ्या यूट्यूबवर फॅमिलीचं सुद्धा त्यात कोण असेल तर नाव वाईट व्हायला तसलं. तर प्लीज तुम्ही माझ्या व्हिडिओला बघू वाटलं तर बघत जा, नसेल तर नका बघू, काही प्रॉब्लेम नाही, तर तुमचा प्रश्न आहे. पण माझ्या व्हिडिओला का येऊन कमेंट वाईट करत जाऊ नका. ते आम्ही बहिणींचा मॅटर आहे, आम्ही बहिणी कसेही सॉल्व्ह करू बघू, तुम्ही त्याच्यामध्ये प्लीज येऊ नका. तुम्ही व्हिडिओ माझे असे मी माझे बोलते ना, माझी यूट्यूबवर फॅमिली आहे जे मला छान कमेंट करतात, ते आवडलं तर लाईक करतात ते व्हिडिओला. बघा व्हिडिओ मारलेले व्हिडिओ आहे ते लाईक वगैरे केलं, कमेंट छान केलेलं आहे ते. पण असे फालतू म्हणजे एक दोन लोक आहेत की एक दोन पण असेल, एखादं कदाचित असेल असू शकतो का ते मला असे कमेंट येतच नाही. एकानेच कमेंट दोन वेळा केलेली आहे, ती बाजिंदपणा काय लावला आहे तू असं वगैरे तसं. आणि तर प्लीज तसले मला व्हिडिओ मला असे कमेंट व्हिडिओला करू नका. मी तुम्हाला काय केलेलं आहे का सांगा बरं? काय चुकीचं वागले का, चुकीचं केले आहे का, चुकीचं बोलले आहे का? मला तसं का कमेंट करता तुम्ही? का मला आम्ही बहिणी आहेत, मी माझी बहीण, आम्ही दोघी बघून घेऊ काय प्रॉब्लेम आहे काय नाही. ती मला बोलेल, मी तिला बोलेल, पण बाकीच्यांचा कोणाचा संबंध आहे का मला बोलायचा सांगा? तुम्हाला निदान चांगलं कमेंट करता येत नाही तर वाईट कमेंट कशाला करता? वाईट कमेंट करता कशाला? तुम्हाला जर चांगली कमेंट करताच येत नाही तर वाईट कमेंट कशाला करता? आवडलं तर बघा, नाही तर स्किप सोडून द्या ना व्हिडिओ. सबस्क्राईब केलं आहे ना तुम्ही, तर तुम्हाला नसेल आवडतं अनसबस्क्राईब करा ना. माझी यूट्यूबवर फॅमिली माझ्यासाठी खूप छान आहे, जेवढे आहेत तेवढेच मी त्यामध्येच आनंदी आहे. असे नाही की लाख असावं, 10 लाख असावं, 1 करोड असावं म्हणून. माझी यूट्यूब फॅमिली मोजकी आहे तीच चांगले, जे अशा येतात कुठनं पण व्हिडिओ बघतात आणि कमेंट करतात. माझी यूट्यूबवर फॅमिली मला विश्वास आहे, तसे माझी यूट्यूबवर फॅमिली एकसुद्धा नाही आहे. मी हजार वेळा सांगते, जर वाटलं तर ते माझे व्हिडिओ बघतात, लाईक करतात किंवा लाईक नाही करत, पण मला कमेंट वाईट करतच नाही आहेत माझ्या यूट्यूब फॅमिली. माझ्या एक किती व्हिडिओ आहेत बहीण भावांना माझे जाऊन बघा, त्याच्यामध्ये मला एकसुद्धा माझ्या बहीण भावांनी वाईट कमेंट केलेली नाहीच आहे, खरंच केलेलं नाही आहे. हां, छानच कमेंट करतात. आणि जे एकांत होतं होतं कोण नालायक, मी ब्लॉक करून टाकलेलं, केलं ब्लॉक.
का तर तसले आपल्याला घाण माझ्या इन्स्टा ह्याच्यावर यूट्यूब फॅमिलीवर मला ठेवायचीच नाही आहे. तर प्लीज तुमच्याने होईल तसं तुम्ही करा. व्हिडिओ बघत जा बहीण भावानं, आवडलं तर लाईक शेअर करत जा. पण असं फालतूचं जे आहे त्यांनी माझ्या व्हिडिओला कमेंट घाण करायची नाही. आणि मी म्हणते ना 10 वेळा की राहायला मॅटर तिचा आणि माझा, ते आम्ही कधी आज उद्या मिटू. माझे नवरा आणि माझा तो तिचा नवरासुद्धा मध्ये पडत नाही. का? कारण की हे दोघी बहिणी कधी गोड होतील आणि हे बाकीचे गोड होतील ना. हे आम्ही कधी गोड होऊ बहीण बहिणी. असे खूप केस झालेले आहेत की भावा भावा भांडणं झालेले आहेत, कोणाकोणाचे झालेले आहेत, ते परत गोड होतात. आणि राहिलं कोण, जे समजवलं जातं तेच बाजूला होतं, असा प्रश्न असतो. म्हणून तुम्ही आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्ही आमच्यामध्ये प्लीज पडू नका कृपया करून. आणि कसं असतं ना, आपल्याला जर कोणाला चांगलं जर बोलता येत नसेल, खरं आहे का खोटं आहे, आपल्याला जर चांगलं बोलता येत नसेल तर कोणाला वाईट पण बोलू नाही ना. माझं म्हणणं नाही बोलायचं वाईट. मी खरं सांगते, माझी यूट्यूब फॅमिली खरं इतकी छान भेटली ना मला, मोजकेच आहेत पण खरं खूप छान आहेत. आणि असेच येतात व्हिडिओ, जर त्यांना कोणाला दिसले वर तर आलेला व्हिडिओ बघितले आणि कमेंट केला. अरे तसं कशाला करता, कशाला करता, कशाला हाताने चुकी, तुमच्या हाताने चुकी कशाला होऊन देता सांगा ना. नाही कोणाचं हे करायचं. कोणाचं मन पहिलं कशाने दुखलेलं असेल ना तर आपण त्याच्यावर अजून मीठ टाकून तमाशा त्याचं अजून त्याचं मिठाचं पार त्याचं ते मन दुखलेल्याचं अजून म्हणजे तडफडाने लावायचं. कधी कुणाचं मन आहे ना, कोणत्या व्यक्तीने कशाने का आपलं झालेलं आहे ना, तर समजून सांगायचं ऐवजी तुम्ही अजून त्याच्यावर तमाशा करता, त्याच्यावर अजून तुम्ही धिंगाणा करता. ते हृदय कापलून फेकल्यावर कसं तडफडतं, म्हणजे असं हे होतं काळीज, तसं तुम्ही करत जाऊ नका ना. नाही होत ना तर नका करू, पण फालतूचं व्हिडिओ कमेंट नका ना करत जाऊ. कशाला तमाशा करता तुम्ही तुमच्या ह्यानी, तसं नका करत जाऊ. तुम्हाला वाटेल तर चांगलं बघत जा, बोलत जा, नका बघत जाऊ. मी अजूनही सांगते, माझी यूट्यूब फॅमिली आहे ती मला बाद झालेली आहे, पण फालतूचे मला लोक जे असेल तर त्यांनी मला अनसबस्क्राईब करा आणि मला कमेंट घाण करत जाऊ नका, बस.